आंबेगाव तालुक्यातील मंचर इथे मतिमंद निवासी विद्यालय इथे मुलीचा वाढदिवस साजरा करत रमेश भोर यांनी एक सामाजिक संदेश दिलाय. कुमारी साईशा रमेश भोर हिच्या वाढदिवसानिमित्त तिचे वडील रमेशजी भोर यांनी रुक्मिणी गोविंद मतिमंद निवासी विद्यालय मंचर इथे मुलीचा वाढदिवस साजरा केला. या मतिमंद विद्यालयामधील मुलांना जेवण देण्यात आलंय. रमेश भोर यांनी केलेल्या सामाजिक कार्याबद्दल संस्थेचे संस्थापक सचिव शिवाजी चव्हाण तसेच शाळेचे मुख्याध्यापक नितीन लष्करे आणि सर्व शिक्षक कर्मचारी यांनी त्यांचे आभार मानलेत. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर. सेवा, गुणवत्ता आणि दर्जा यामध्ये अव्वल ठरलेले एकलहरे सर्कल बायपास हायवे येथील एक लज्जतदार सर्वांच्या पसंतीचे माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट. आपल्या इथे Maharashtrian, Punjabi, South Indian, Chinese, Jain food अशा असंख्य प्रकारच्या डिशेस उपलब्ध आहेत आणि सोबतच juice centre, ice cream parlour, pav bhaji आणि स्नॅक्स सेंटर देखील प्रसिद्ध आहे. असे हे माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट. या ठिकाणी लग्न समारंभ, पार्टी, सेमिनार, मीटिंग आणि बर्थडेसाठीची परिपूर्ण व्यवस्था आहे. तसेच आपल्या सेवेसाठी बँक्वेट हॉल सज्ज झाला आहे. आपल्या इथे गाड्यांसाठी प्रशस्त पार्किंगची व्यवस्था आहे आणि चिमुकल्यांसाठी प्लेइंग गार्डन आणि लॉनची सुविधा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या आणि निसर्गरम्य मनमोहक वातावरणामध्ये आपली सेवा करण्याची एक संधी द्या. माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट आणि माऊली बँक्वेट हॉल. ठिकाण एकलहरे सर्कल बायपास हायवे, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.